नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट रेसिपीमधली एक रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे खमंग काकडी. त्यासाठी ह्या दोन काकड्या मी साल काढून कटरवर अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये टाकायला हे पाववाटी तळलेले शेंगदाणे आहेत, पाववाटी ओलं खोबरं आहे, ही एक हिरवी मिरची ही बारीक करून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर आणि वरण प्यायला हा लिंबू. तर पहिल्यांदा आपण आता ही काकडी एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, आता काकडी आपण एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावर टाकूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं. आता हे चांगलं आपण एकसारखं मिक्स करून घेऊया. बघा, आता त्याच्यावर आता पिळूया ही एक लिंबूची फोड. ही मी चतकोर लिंबूची फोड घेतलेली आहे. साधारण आपल्याला एक चमचाभर लिंबू रस लागणार आहे, तेवढा ह्या फोडीतनं आरामात निघतोय. आता ही लिंबूची फोड पिळून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि हे चमचाभर साखर. आता आणखी एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण ह्यातले अर्धे शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे तुम्ही जेवायच्या वेळेस टाका, म्हणजे हे मऊ पडत नाहीत. आता हे आणखी एकदा एकसारखं मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपण फोडणी टाकणार आहे. बघा, आता फोडणीसाठी आपण हे कढई ठेवलेले आहे, त्यात हे साधारण एक चमचाभर तेल टाकून घेऊया. बघा, आता तेल गरम झाले, गॅस हा मी बंद करून घेते. त्यात टाकूया ही अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा हिंग आणि ही हिरवी मिरची. असं एक मिनिटभर परतून ही गरम गरम फोडणी आपण आता त्या खमंग काकडीवर ओतणार आहे. बघा, ही अशी गरम फोडणी ओतून घ्या आणि हे एकसारखं चांगलं कालवून घेऊया. बघा, आता हे एकसारखं कालवल्यानंतर ही खमंग काकडी आपली खायला तयार झाली आहे. ही आता मी सर्व करते.
दही कांदा घातलेली काकडीची कोशिंबीर खाऊन कंटाळा असाल तर बदल म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी मैत्रिणींनो उपवासाला पण चालते, फक्त त्यामध्ये हिंग मोहरी न टाकता फक्त मिरचीची फोडणी द्या आणि उपवासाला नुसती काकडी खाण्यापेक्षा ही कोशिंबीर नक्की करून खा. बघा, माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत.